कामं होत नाही आहेत आणि राष्ट्रवादीच्या मात्र लोकांची कामं होत आहेत.
अलायन्स सरकारमध्ये अलायन्स सरकारमध्ये ठिकाणी पाहायला मिळतंच. मी आता एवढा प्रवास केला, मी चाळीसवी लोकसभा काल करून आलो. हे अनेक प्रकार पण त्या काम आता नागपूर पाल आहे, देवेंद्र जयेंद्र आहे, त्या ठिकाणी एखाद दोन कामं भाजपचे जास्त होतात. आता पुण्याचं जे एक दोन त्यांची जास्त होतात. त्यामुळं अलायन्स सरकार होतात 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 नेले की विकास होतो. नाही, मला असं वाटतं की सरकारने पुढाकार घेणे काही चुकीचं नाही आहे. सरकारने प्रत्येक आंदोलनाचा पुढाकार घेतला पाहिजे. मराठा आंदोलन असो, ओबीसी आंदोलन असो, आणि सरकारने स्पष्ट केलं आहे की ओबीसी समाजावर कुठला अन्याय होणार नाही आहे. त्यामुळं जरांगेंच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारने नियमात किती पूर्ण करायच्या ते सरकार करताय, नियमात बसून करताय. आणि भुजबळ साहेबांचं म्हणणं जे आहे ते खरं आहे की ओबीसी समाजावर कुठला अन्याय होऊ नये. आणि त्यामुळं जर जरांगेच्या ज्या मागण्या मराठा समाजाबद्दल, आता कुणबीबद्दल आहे, समाजाबद्दल जेवढ्या कुणबी नोंदी आढळल्या आहे त्या कुणबी नोंदीला ओबीसीमध्ये घेण्याचा आणि त्यांना प्रमाणपत्र देण्याचं जे काही भूमिका आहे ती भूमिका सरकारने घेतली आहे. मला वाटतं आता याच्यामध्ये खूप वाद नको, ओबीसी आणि मराठा समूह समाज एकामेकासमोर यायला नको, सर्वांनीच दखल घेतली पाहिजे. राज्याच्या सरकारमधला सर्वात पक्षाचा मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे की कुठेही तेढ निर्माण होऊ नये. आम्ही सुद्धा याचा प्रयत्न करतो आहे की आता मी नांदेडला होतो रात काल, परवा हिंगोलीला होतो. खरं तर मराठा समाजामध्ये जो आज एक आक्रोश आहे तो आक्रोश मिटला पाहिजे आणि त्यामुळं कुणी जे नियमाप्रमाणे मराठा समाजाला मिळत आहे त्यात कुणी आळकाठी करू नये असं मला वाटतं.
सर, तुम्ही म्हटलात की टिकणारं आरक्षण हे सरकार देईल आणि आता जो राज्य मागासवर्ग आयोग आहे यासाठी जो काही अहवाल तयार करतो गायकवाड आयोग तो होता आणि तो सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकला नव्हता. याला अनुसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्षेप घेतला की गोखले इन्स्टिट्यूटला काम का द्यायचं आणि म्हणजे इम्पिरिकल डेटा गोळा करणं आवश्यक असतं, त्याऐवजी गोखले संस्थेकडून एक अहवाल तयार केला जाईल आणि तो पुन्हा न्यायालयात नाही टिकला तर पुन्हा ती फसवणूक नाही का ठरणार?
सामाजिक आर्थिक मागासलेपण जाहीर करण्याकरता जो अहवाल तयार करायचा आहे, जो गोखले इन्स्टिट्यूटला करायचा आहे, कधी कधी असा काळ असतो दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी, त्या काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फरक असतो. प्रत्येक दिवशी सामाजिक परिस्थिती बदलत असतं, प्रत्येक दिवशी आर्थिक परिस्थिती बदलत असतं. त्यामुळे त्या अहवालाचा या अहवालाचा मला वाटतं काही संबंध येणार नाही. आज मराठा समाजाची काय परिस्थिती आहे ती आज शोधायची आहे. सुप्रीम कोर्टाने हेच म्हटलं आहे की तुम्ही आम्हाला स्पेसिफाय करा की मराठा समाज कसा आर्थिक दुर्बल आहे, सामाजिक मागासलेपण आहे. मला वाटतं कुठल्याही इन्स्टिट्यूटने जरी केलं असेल, मग गोखले असेल अजून कुठल्याही इन्स्टिट्यूटला काम दिलं, त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा त्यांनी इमानदारीने कुणावरही अन्याय न करताना, कुणाच्याही प्रेशरमध्ये न येता समाजाला न्याय मिळण्याकरता समाजाचा आर्थिक मागासलेपण जे रस्त्यावर आला आहे, आज ज्या पद्धतीने आंदोलन सुरू झालं आहे, असंच आंदोलन झालं नाही आहे. समाजाच्या मनात काहीतरी दुःख आहे, त्यांना वाटतं आहे की आमच्यावर अन्याय झाला म्हणून आंदोलन झालं आहे. त्यामुळं गोखले इन्स्टिट्यूटवर आक्षेप घेण्यापेक्षा आज सामाजिक आणि आर्थिक स्थितीबद्दलची चर्चा केली गेली पाहिजे. त्यावर मला वाटतं गोखले इन्स्टिट्यूट असेल की कुठली, ज्याला सरकार काम देईल त्यांनी इमानदारीनं काम केलं पाहिजे.
पण विरोध मनसेचा विरोध आहे ना याला.
नाही, मनसेने विरोध करायचा, कोणी विरोध करायचा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. दहा वर्षापूर्वीचा इतिहास आणि आजच्या इतिहासात फरक आहे. दहा वर्षाची स्थिती आणि आजच्या स्थितीत फरक आहे. आज मराठा समाजाला संपूर्ण परिस्थिती मी बघतो आहे, अनेक वर्ष झाले काम करतो आहे. आर्थिक दुर्बल मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. गोखले इन्स्टिट्यूट असो कुठली, ती इमानदारीने याच्यात काम करेल असं मला वाटतं.
वरनं संजय राऊतांनी टीका केली आहे की ठाकरेंना जर निमंत्रण दिलं असतं तर तिथं बाळासाहेबांच्या घोषणा झाल्या असत्या, म्हणून मुद्दाम त्यांना बोलवलं नाही.
मला वाटतं असं कोणी काही करत नाही. काही लोकांना सकाळपासनं काहीतरी मुद्दा उचलून दिवसभर मीडियाची स्पेस घ्यावी लागतं म्हणून बोलत असतात आणि नियोजन करणारे, निमंत्रित करणारे जे कोणी ज्या ठिकाणी राम जन्मभूमी त्या ठिकाणी जे निमंत्रक आहेत, जे निमंत्रण देणार आहे, त्यांनी सारा सारासर विचार करून, किंवा आता आम्हाला कुणाला निमंत्रण नाही आहे, पण जे काही पॅरामीटर ठरले असतील, तिथली गर्दी असेल, जे काही असेल, मला वाटतं योग्य पद्धतीने सर्वांना निमंत्रण देण्यात येतील असं वाटतं. कारण त्यात तिथली काय परिस्थिती चोवीस बावीस तारखेची आहे, किती स्पॅ त्या ठिकाणी स्पेस आहे, कुठेही त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं आयोजनामध्ये ढिसाळ आयोजन होऊ नये याकरता काही पद्धती असतात, त्या पद्धतीने केलं असेल. पण याच्यावर आक्षेप घेणं काही योग्य नाही. मला वाटतं आयोजन करते योग्य त्या ठिकाणी निमंत्रण देतील आणि चांगला कार्यक्रम होईल. आपण हे बघितलं पाहिजे.
तर बारामती
आंदोलन करण्या हे टीका टिप्पणी करण्यापेक्षा हा विचार संजय राऊत साहेबांनी केला पाहिजे की पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूतनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रवेश करताय, याबद्दलचा आनंद व्यक्त संजय राऊत साहेबांनी केला पाहिजे. अशा आयोजनाला टीका टिप्पणी करू नये. नाही, मला असं वाटतं की सरकारने पुढाकार घेणे काही चुकीचं नाही आहे. सरकारने प्रत्येक आंदोलनाचा पुढाकार घेतला पाहिजे. मराठा आंदोलन असो, ओबीसी आंदोलन असो, आणि सरकारने स्पष्ट केलं आहे की ओबीसी समाजावर कुठला अन्याय होणार नाही आहे. त्यामुळं जरांगेंच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारने नियमात किती पूर्ण करायच्या ते सरकार करताय, नियमात बसून करताय. आणि भुजबळ साहेबांचं म्हणणं जे आहे ते खरं आहे की ओबीसी समाजावर कुठला अन्याय होऊ नये. आणि त्यामुळं जर जरांगेच्या ज्या मागण्या मराठा समाजाबद्दल, आता कुणबीबद्दल आहे, समाजाबद्दल जेवढ्या कुणबी नोंदी आढळल्या आहे त्या कुणबी नोंदीला ओबीसीमध्ये घेण्याचा आणि त्यांना प्रमाणपत्र देण्याचं जे काही भूमिका आहे ती भूमिका सरकारने घेतली आहे. मला वाटतं आता याच्यामध्ये खूप वाद नको, ओबीसी आणि मराठा समूह समाज एकामेकासमोर यायला नको, सर्वांनी दखल घेतली पाहिजे.
राज्याच्या सरकारमधला सर्वात पक्षाचा मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे की कुठेही तेढ निर्माण होऊ नये. आम्ही सुद्धा याचा प्रयत्न करतो आहे की आता मी नांदेडला होतो रात काल, परवा हिंगोलीला होतो. खरं तर मराठा समाजामध्ये जो आज एक आक्रोश आहे तो आक्रोश मिटला पाहिजे आणि त्यामुळं कुणी जे नियमाप्रमाणे मराठा समाजाला मिळत आहे त्यात कुणी आळकाठी करू नये असं मला वाटतं.
ते उमेदवार चेहरा असतील बारामतीचा किंवा त्या दृष्टीने तयारी?
बिलकुल नाही आहे. कोणी असा बद्दलचा अर्थ नवनाथ पडझड यांना लोक लोकसभेचा तिथले निवडणूक प्रभारी केला आहे, काही आम्ही संयोजक नेमलेले आहे आणि शेवटी हे उमेदवार जे ठरवण्याचे अधिकार आहे ना, हे कुणाला नाही आम्हाला. आमचे हे ती नेते माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजित पवारजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व हे सीट ठरवणार आहे आणि ज्यांना ज्यांना ज्या सीट जाईल त्या सीट एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून याव्या असं आम्ही काम करणार आहोत.
लोकसभा पण
बाकी कुठल्याही नियुक्तीचा कुठल्याही लोकसभेच्या उमेदवाराची संबंध नाही.
पण अजितदादांनी आधी म्हटलं ना की आम्ही लढवणार म्हणून बारामती.
नितीन गडकरी
पण मी काय म्हटलं की मान्य आहे ना, जर अजितदादाच्या सिटिंग सीट्स आहे, त्यांनी सिटिंग सीटबद्दल बोलला, त्यात कुणाचं दुमत आहे, त्यात दुमत राहू शकत नाही. अजितदादांनी त्यांच्या सिटिंग सीटबद्दल दावा केला आहे आणि पक्षालाही काय आम्हाला काय त्याचा आक्षेप असायला पाहिजे.
सर पुन्हा.
नितीनजीने सांगितलं की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापल्या भूमिका मांडायचा आणि आपापला पक्ष निवडायचा अधिकार आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी जे जे लोक येतील त्यांना कमळाचा दुपट्टा टाका असं सांगितलं आहे.
राष्ट्रवादीचे पण का?
लोकसभेच्या सीटवर लोकसभेच्या सीटवरून काँग्रेस आणि अ, अ, शिवसेनेमध्ये मतभेद दिसून येतात. वडेट्टीवार आणि संजय राऊतांमध्ये मतभेद अ, होत नाही.
महाविकास आघाडीची स्थिती अशी होणार आहे जानेवारी नंतर फरवरी महिन्यात, एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा और कोई कहा गिरा.
नाही नाही, हे ब- दुपट्टे हे दुपट्टे जे आहेत ते बा- शिवसेना आणि काँग्रेसच्या पण नेत्यात पाहायला मिळेल.
संजय राऊत म्हणतात तिन्ही जागा लढणार लोकसभेच्या, तिन्ही जागा लढवणार आहेत.
काँग्रेसचे उद्धव ठाकरे साहेबाकडले, शरद पवार साहेबाकडले जेवढे जेवढे लोक येतील भाजपमध्ये त्यांच्याकरता कमळाचा दुपट्टा तयार आहे.
त्यांच्यावर आरोप आहे सर, आरोप आहे त्यांच्यावरती, भ्रष्टाचाराचे
आणि जे आलेले आहेत त्यांना पण का? जे आले त्यांना पण का?
जे आले त्यांना दुपट्टा टाकलाच आहे.
आरोप आहेत बरेचशा. बावनकुळे साहेब, बरेचशा नेत्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ईडीची चौकशी आहे. आपल्याकडे आल्यानंतर ते कसं काय?
असं आहे की मी वारंवार आपल्याला सांगतो की आमच्याकडे आल्यावर आमच्या विचारधारा जी आहे त्या विचारधारेवर कोणी काम करणार असेल. आणि सर्वात महत्त्वाचं काय, माननीय अजित पवार साहेबांनी काय म्हटलं, अजित पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो. काय म्हटलं अजितदादांनी की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता माननीय पंतप्रधान मोदीजीमध्येच आहे, या देशात दुसरा कोणी व्यक्तीच नाही आहे आणि म्हणून मी मोदीजींना समर्थन करण्याकरता आलो आहे. याच पद्धतीवर देशातले, राज्यातले, या महाराष्ट्रातले, पुण्यातले, नांदेडमधले, नागपूरमधले कुणी जर आले तरी मोदीजींच्या समर्थन समर्थन करण्याकरता, देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, देशाला आत्मनिर्भर करण्याकरता जो जो येईल त्यांना भाजपा स्वागत करेल.
शिवसेना.